आंतरमशागत करण्यासाठी हा आपला power weeder चांगल्या प्रकारे चालतो. जिथं आपला मोठा ट्रॅक्टर जात नाही तिथं हा ट्रॅक्टर सहजपणे जातो. मशीन सोबत आपल्याला 32 ब्लेडचा रोटर हा मशीन सोबत फ्रीमध्ये मिळतो. की मशीन चालवायला अतिशय सोपं आहे, तरी स्वतः म्हणतो की थांबा आता मी चालवतो. त्यामध्ये ट्रॅक्टरची पूर्ण माहिती देतो. बुकिंगची जी काही प्रोसेस आहे ती अशा प्रकारे होत असते.
खरं फिरतोय का?
शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता की आज आपले कस्टमर आलेले आहेत, त्यांना आपण लाईव्ह डेमो देण्यासाठी आणलो आहे. तुम्ही बघू शकता हे मशीन चांगल्या प्रकारे रन होत आहे, डेमो घेत आहेत ते. बघूया. 7 HPचं आपलं shock absorber model आहे, प्रीमियम मॉडेल आहे आपलं हे. या मॉडेलचा लाईव्ह डेमो ते घेत आहेत. shock absorber सिरीज लॉन्च केलेली आहे आणि शेतकरी बांधवांनी त्याला चांगला प्रतिसाद दिलेला आहे. त्यामध्ये ट्रॅक्टरची पूर्ण माहिती देतो, कसं ते ट्रॅक्टर चालवायचं वगैरे, आणि त्यानंतर लाईव्ह डेमो देऊन घरापाशी गेल्यानंतर सुद्धा लाईव्ह डेमो देतो. त्यासोबतच आपण तुम्ही बघू शकता आपल्या या शेतामध्ये सुद्धा लाईव्ह डेमो देतो. तुम्ही बघू शकता ते त्यांच्या आपल्या रीतीने आपल्या पद्धतीने त्यामध्ये शेती लाईव्ह डेमो घेतो. त्यामध्ये त्यांना मशीनचा पूर्ण अभ्यास होतो. त्यानंतर मग आपलं बुकिंगची जी काही प्रोसेस आहे ती अशा प्रकारे होत असते. बघू शकता हे जे प्रॉपर आहे ते ट्रेनिंग त्यांचं चालू आहे. त्यांना मशीन फर्स्ट गिअरवर किती पळतंय, सेकंड गिअरवर किती पळतंय, डेप्थ जो रॉड आहे डेप्थ रॉडवर आपलं मशीन कसं ॲडजस्ट करायचं त्याचं पूर्ण ट्रेनिंग आपण शेतकऱ्यांना देत असतो. बघू शकता शेतकऱ्यांना याचा प्रॉपर गायडन्स करून मशीनची पूर्ण माहिती देऊन ते कसं चालतं. हे आपले कस्टमर तुम्ही बघू शकता की आपले 4 जण आलेले आहेत, प्रॉपर त्या ठिकाणी ते माहिती घेत आहेत, प्रॉपर डेमो घेत आहेत. तुम्ही बघू शकता की मशीन चालवायला अतिशय सोपं आहे. की आपले बघू शकता हे बाबा आपले मशीन चालवत आहेत, ते सुद्धा चांगल्या प्रकारे त्यांना एकदा ट्रेनिंग सुद्धा चालू आहे. तुम्ही बघू शकता की एखादी गोष्ट एखादी वस्तू वापरताना फर्स्ट टाइम वापरताना आपल्याला थोडंसं गायडन्स नसतो, पण आपण प्रॉपर गायडन्स त्यांना देत असतो, मशीनची पूर्ण माहिती देतो. त्यामुळे शेतकऱ्यांना काही प्रॉब्लेम येत नाही. त्यामुळे त्यांना ज्यावेळी त्यांच्या दारामध्ये हे मशीन जातं, घरपोच जी आपली डिलिव्हरी आहे महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांसाठी, त्या डिलिव्हरीचा फायदा ज्यावेळी त्यांना होतो, घरापाशी मशीन आल्यानंतर त्यांना प्रॉपर माहिती होते. त्यावेळी शेतकरी स्वतः म्हणतो थांबा आता मी चालवतो. त्यामध्ये त्यांना प्रॉपर माहिती दिलेली असते. आपल्या agrineerचे जे आपले सहकारी मित्र आहेत ते चांगल्या प्रकारे आपला डेमो देत आहेत आणि शेतकऱ्यांना त्याचा चांगला फायदा होत आहे. बघू शकता आपल्या सगळ्या मॉडेलची जी चालवायची जी प्रोसेस आहे ती सेम आहे, कारण की आपले सेफ्टी फीचर आहेत सगळे आपल्या सर्व मॉडेलला सेम आहेत. त्यामुळे चालवायला आपल्याला हे 7 HPचं मॉडेल आलं तर बाकी सर्व मॉडेल आपण चांगल्या प्रकारे चालवू शकतो. आणि आपली agrineer कंपनीची जी काही पूर्ण प्रोसेस तुम्हाला त्या ठिकाणी थोडासा अंदाज आला असेल, चांगल्या प्रकारे आपण गायडन्स करतो. त्यामुळे agrineer company ही शेतकऱ्यांच्या मुलाने शेतकऱ्यांसाठी बनवलेली कंपनी आहे. त्या कंपनीच्या माध्यमातून अपडेटेड ॲग्रिकल्चर मशिनरी ज्या आहेत त्या मशिनरी आपण देत असतो, मॅन्युफॅक्चरिंग करतोय.
बघू शकता की चांगल्या प्रकारे मशीनचा आपल्या शेतकऱ्यांना त्याचा फायदा होतोय. आंतर मशागत करण्यासाठी हा आपला power weeder चांगल्या प्रकारे चालतो. जिथं आपला मोठा ट्रॅक्टर जात नाही तिथं हा ट्रॅक्टर सहजपणे जातो, बघू शकता. आणि शेतामध्ये कसं चालतंय याचा सुद्धा तुम्हाला मी लाईव्ह डेमो या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला अंदाज आला असेल. मशीनसोबत आपल्याला 32 ब्लेडचा रोटर हा मशीनसोबत फ्रीमध्ये मिळतो. बसता शॉक ऑब्झर्वर सिरीज आहे. सस्पेन्शनचं तुम्ही बघताय कशा प्रकारे हे वर्क होते. हे आपले agrineerचे सहकारी मित्र जे आपले 8 इंचापर्यंत जे आपले खाली डीपमध्ये जे रोटर जातात, ते रोटर खाली गेल्यानंतर त्यामध्ये आपली जी खोली आहे ती कशी जाते त्याचा लाईव्ह डेमो ते देत आहे. प्रॉपर गायडन्स, मशीन चालू कशी करायची, स्विच आहेत आपले, स्विचचा वापर करून मशीन कशी कंट्रोल करायची याची संपूर्ण माहिती आपण या शेतकरी बांधवांना कंपनीमध्ये देत असतो. अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो, आपल्या power weederची संपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर नक्की पहा. आणि आपल्याला power weeder खरेदी करायचा असेल तर या स्क्रीनवर जो नंबर येतो त्यावर संपर्क करून तुम्ही आपलं मशीन बुक करा आणि आपला लाईव्ह डेमोचा लाभ घ्या. आणि होम डिलिव्हरी विथ 5 अटॅचमेंट free यांसारखे असंख्य ऑफर आपण देत असतो. त्या ऑफरचा नक्की फायदा घ्या आणि चॅनल नक्की सबस्क्राईब करा. लवकरच भेटू एका नव्या व्हिडिओसोबत. जय जवान, जय किसान.